नमस्कार मित्रांनो, दिग्गज अभिनेत्री निशिगंधा वाड यांच्याबद्दल एक दुःखद बातमी समोर येत आहे. मित्रांनो, निशिगंधा वाड यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. ज्येष्ठ अभिनेत्री निशिगंधा वाड यांचा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. शूटिंग दरम्यान त्यांचा हा अपघात झाला असून त्यांना रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. त्यांच्या अपघाताच्या बातमीने चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. सिनेमा सृष्टीतून ही एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. सुमन इंदोरी या मालिकेच्या शूटिंग दरम्यान हा अपघात झाला आहे. या मालिकेत निशिगंधा वाड सुमित्रा मित्तल नावाची भूमिका साकारत आहे. या मालिकेचा एक सीन शूट होत असताना त्यांचा पाय घसरला आणि त्यांच्या पायाला दुखापत झाली. त्यांना तत्काळ रुग्णालयात नेण्यात आले. या अपघातामुळे सेटवरील कलाकारांनाही धक्का बसला आहे. सुदैवाने त्यांची प्रकृती स्थिर असून त्यांना डॉक्टरांनी काही दिवसांची विश्रांती घेण्यास सांगितले आहे. त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला असून चाहते त्या लवकर बऱ्या व्हाव्यात यासाठी प्रार्थना करत आहे.